हाय हॅलो नमस्कार, मी archana ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो हे ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि ते गोष्टी तुम्हाला युजफुल ठरणार आहे. तर मी यात्रेतून काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला आज मी दाखव दाखवणार आहे. याच्या आधी मी ब्लॉग ब्लॉग टाकलेला आहे. यात्रेमध्ये आम्ही काय मजा केली, मी कोणते गेम खेळले, काय केलं, तो ब्लॉग टाकलेला आहे. नक्की तुम्ही जाऊन चेकआउट करा, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार, प्लीज तिथे जाऊन चेकआउट करा. तसंच इन्स्टा यूट्यूबला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इन्स्टाची लिंक मी स्क्रीनवर देणार आहे, प्लीज तिथे जाऊन चेकआउट करा. आणि चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आपले व्हिडिओ दोन तीन म्हणजे आता सध्या तर वेळ नाही, पण दोन अडीचच्या मधात येत असतात, कधी बारा म्हणजे दीडच्या मधात येत, पण नक्की तुम्ही बघा, खूप छान तुम्हाला युजफुल ठरतील. मी जत्रेतून काय शॉपिंग केली मेकअपची हे तुम्हाला दाखवणार आहे. फक्त प्रत्येकी दहा रुपयाचंच आहे, जे मी प्रोडक्ट घेतलेलं आहे ते दहाचंच आहे. चला मग वेळ न गमावता पटकन आपण सुरुवात करू. मी काय काय घेतलं हे पटकन तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते.
आहे तुम्हाला मी काय काय आणलं, मी जास्त आणलेलं नाही, बघू शकता एवढी माझी शॉपिंग आहे. पण जे मला युजफुल ठरतील तेच प्रोडक्ट मी घेतलेले आहे. जास्त मी शॉपिंग करत बसत नाही, जे मला युजफुल ठरतील तेच मी घेते. चला मग यातले तुम्हाला काय युजफुल वाटतात हे पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला मग, आणि खरंच मी युजफुल प्रोडक्ट घेतले का हे मला सांगायला विसरू नका. चला मग वेळ न गमावता पटकन आपण माझी शॉपिंग बघू. हे मी टिकल्याचं पाकिट घेतलेलं आहे. जेव्हा नऊवारी घालतो ना आपण त्याच्यावर हे खूप छान दिसणार आहे, बघू शकता, खूपच छान. कसं आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बो घेतलेला आहे, जेव्हा आपण आंबाडा घालतो त्याला असं लावायला खूप छान आहे, बघू शकता याची क्वालिटी. याला एक छोटासा मस्त असं फूल आहे आणि हा एक छोटासा क्लिप घेतलेला आहे, बघू शकता, खूपच छान आहे, खूप मला आवडलेला होता. माझ्याकडे एक असा ड्रेस आहे म्हणून एक क्लिप घेतलेली आहे. हे पण दहालाच आहे. प्रत्येक मी जे वस्तू तुम्हाला दाखवेन ना ते प्रत्येक दहालाच आहे. कोणती पण वस्तू घ्या दहालाच होती, पण तिथं टायमिंग टायमिंग नव्हता म्हणून पण जेवढ्या मला युजफुल ठरतील तेच मी घेतलेले आहे. हे कानातले घेतलेले आहे, कसे आहेत नक्की सांगा. हे पण दहालाच आहेत. हा चिमटा घेतलेला आहे, लोखंडाचा आहे, तुटत नाही आहे, खूपच छान आहे, बघू शकता तुम्ही. हा पण दहालाच आहे. आणि एक साडी पिन घेतलेली आहे, बघू शकता, हे पण दहालाच आहे.
आणि नेल पॉलिश घेतली. नेल पॉलिशचं खूप छान आहे. मला तर खूप नेल पॉलिशला म्हणजे आवडतात, घ्यायला आवडतात, पण वेळ नसते लावायला. बघू शकता नेल पॉलिश घेतली, मरून कलर आहे हा. आणि मरून कलरचीच लिपस्टिक घेतली दहाला, खूप छान आहे, बघू शकता खूपच छान आहे. दुसरं असं एक मंगळसूत्र घेतलेलं आहे फक्त दहाला, फक्त दहालाच होतं हे पण, सॉरी फक्त दहालाच होतं हे पण, म्हणून हे पण एक घेतलेलं असं एक्स्ट्रामध्ये म्हणलं आपल्याकडे. खूप छान आहेत. हे पिना घेतलेल्या दहालाच आहे ते पण खूप छान आहेत. बघू शकता मी लावून दाखवते तुम्हाला, असे लावायला खूपच छान आहेत. लहान मुलाचे आहेत हे, पण तरी मी घेतल्या, बोललं कधीतरी आपण अशी पिन लावून असं लावलं खूप छान वाटते. आणि हे लब्बर घेतलेले, हे लब्बर बोलता काय बोलता तुम्ही याला, हे जेव्हा आपण मसाल्याचे जे बॉक्स येतात ना एव्हरेस्ट हे ते, त्याला ओपन केल्यानंतर लब्बर लावायला, ओपन डब्यात म्हणजे कधी कॉक्रोच हे ते जाऊन जाऊ शकते, म्हणून हा हे युजफुल मला तिथे भेटलं म्हणून हे घेतलेले आहेत. खूपच छान आहेत. ओपन करून दाखवते मी तुम्हाला, बघू शकता. आणि हे खूप युजफुल ठरतील मला, मला तर असं वाटते सगळ्यापेक्षा तर सगळंच हे युजफुल ठरेल. आणि एक लास्टला एक साडी पिन आहे, खूप छान आहे ते, बघू शकता एकदम छान साडी पिन आहे. माझी सगळी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कमी पैशात खूप सारी शॉपिंग, कमी पैशात खूप सारी शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमी पैशात माझी खूप सारी शॉपिंग हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकशे तीस रुपयाला हे माझी शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझं एक दुसरं पण चॅनल आहे अर्चना's किचन क्वीन, तिथं मी कुकिंगचे माझे व्हिडिओ असतात, तिथं पण तुम्ही जाऊन सबस्क्राईब करून व्हिडिओ बघू शकता. खूप छान छान रेसिपी आहेत, तुम्हाला युजफुल ठरतील. चला मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर बाय बाय, असंच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला युजफुल ठरेल अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, आनंदी राहा, मजेत राहा, व्हिडिओ बघत राहा. Bye bye.